त्रिपुराची राजधानी आगरताळा आहे, म्हणजे हे मला आत्ताही आठवते.
अगर
तर ते अजून का आठवते, तर मी लक्षात ठेवलं होतं तीन पुऱ्या आगीत तळा.
<laughs>
<laughs> म्हणजे माइंड गेम माइंड गेम आम्ही हे केलं होतं आणि अशा बऱ्याच गोष्टी आम्ही लक्षात ठेवलेल्या. मला आठवते की महात्मा ज्योतिराव फुले यांनी तो एक प्रश्न होता की अस्पृश्यांच्यासाठी पाण्याचा हौद कधी खुला केला. तर त्याचे ते पर्याय अठराशे नव्वद असायचा, अठराशे अठ्ठेचाळीस असायचा, अठराशे बहात्तर असायचा, अठराशे अडुसष्ट, आणि प्रत्येक वेळी त्यांनी काही ना काही केलेलं आहे. म्हणजे नव्वदला नव्हतेच ते, अठ्ठेचाळीसला मुलींची शाळा, बहात्तरला पण त्यांनी पुस्तक ते नाटक तृतीय रत्न नाटक वगैरे लिहिलेलं.
बरोबर.
मग हे मी अडुसष्ट आहे मी आत्ताही छाती ठोकपणे का सांगू शकतो, तर मी लक्षात ठेवलं तर तो हौद आहे ना सहा बाय आठचा होता.
कसं? <laughs>
<laughs> म्हणजे हे आमच्या ग्रुपची कमाल सगळ्या, कोण ना कोण काहीतरी आयडिया करायचा आणि तशा प्रकारे आम्ही लक्षात ठेवायचो आणि ते सुंदर अभ्यास व्हावा व्हायचा, मजेशीर व्हायचा.
बरोबर.
आताही मुलं करत असतील, करत नसतील तर करावा त्यांनी आणि अभ्यासात मजा घ्यावी. परत नोकरीत आल्यावर एवढी मजा असतेच असं नाही, <laughs> पण अभ्यासात खूप मजा घ्यावी.